नाद करती दुनिया सारी.
अवनीची कुट्टी लय भारी.
अरे नाद करती दुनिया सारी.
अवनीची कुट्टी लय भारी.
पाहुणे किती घेतल्या?
चार.
अहो किती घेतल्या?
चार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, अवनी अॅग्रो इंडस्ट्रीज मध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मी तुमचा मित्र गोपाल ठोंबरे पाटील. सर्वप्रथम या दसऱ्याच्या शुभ मुहूर्ताच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा माझ्या आणि माझ्या परिवारातर्फे तसेच माझ्या अवनी उद्योग समूहातर्फे. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम या चारही शेतकऱ्यांचं मी अभिनंदन करतो. त्यांनी दसऱ्याच्या या शुभ मुहूर्तावरती या चार कुट्टी मशीन घेतलेल्या आहे आपल्या अवनी ॲग्रोच्या. नाद करती दुनिया सारी, अवनीची कुट्टी लय भारी. शेतकरी मित्रांनो, शंभर दिवसात शंभर कुट्टी मशीनचं जे टार्गेट ठेवलेलं आहे, महाराष्ट्रामधून भरपूर प्रेम मिळतंय. प्रत्येक शेतकऱ्याला द्यायचं नाव गाव विचारणार आणि मोबाईल नंबर विचारणार. कोणाला काही अडचण असली, काही शंका असली, बिंदास शेतकऱ्याला फोन करायचा, दुकानदाराला फोन करायचं काम नाही. पण मशीन खरेदी करायसाठी कुठे यायला लागतं? आपल्या अवनी ॲग्रो मध्ये. त्यामुळे आता आपण अं, सर्वप्रथम अं, शेतकऱ्याला भेटू. अं, नमस्कार, तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा शेतकऱ्याला.
नमस्कार. अ, माझं नाव अरविंद एकनाथ पाटेकर. अ, माझा मोबाईल नंबर त्र्याहत्तर एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव सत्तावन्न.
अं, शेतकरी मित्रांनो, यांनी जी कुट्टी मशीन घेतलेली आहे यांना महाडीबीटी मध्ये लागलेली पोर्टल वरती यांना पन्नास टक्के सबसिडी म्हणजे पंधरा हजारापर्यंत या मशीन वरती सबसिडी मिळणार आहे. त्यानंतर आपण आता समोरचे शेतकरी आहे. अं, तुमचं नाव सांगा शेतकऱ्याला.
माझं नाव अर्जुन रमेशराव तांगडे, राहणार कडेठाण देवीचे.
कडेठाण देवीचे.
देवीचे.
अं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा तर मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस चौसष्ट शहात्तर पंधरा.
बरोबर आहे. आता यांनी सुद्धा आपलं तीन एच चं ब्लोअर मॉडेल घेतलेलं आहे. त्यानंतर अं, तुमचं नाव सांगा.
कृष्णा भरत चांगुलपाय.
गाव?
पिंपरी राजा.
मोबाईल नंबर सांगा.
कृष् अठ्ठ्याऐंशी झिरो पाच एकसष्ट बेचाळीस झिरो एक.
यांनी सुद्धा आपल्या अवनी ॲग्रो मध्ये कुट्टी मशीन खरेदी केलेली आहे. समोरचे शेतकरी आहे, नाव सांगा.
माझे नाव रवींद्र ज्ञानेश्वर भोसले, राहणार जळगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हॅलो.
मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस बहात्तर बेचाळीस एकाहत्तर.
शेतकरी मित्रांनो, तीन मशीन अनुदानावरती आहे आणि एक मशीन काकांनी कॅश घेतलेली आहे, त्यांना सुद्धा आपण अनुदान काढून देणार आहे. त्यामुळे मी म्हणतो, आमच्या तिकडे आता पण पडणं बंद झाल्या पावसाच्या सरी, तरी हे चारी पाहुणे आमचे बसले नाही घरी, आले थेट दसऱ्या दिवशी अवनी ॲग्रोच्या दारी. लवकरात लवकर या शेतकरी मित्रांनो, आपल्या अवनी ॲग्रोची कुट्टी खरंच लय भारी आहे. उगाच व्हिडिओ सोडत नाही, उगाच शेतकरी एवढा प्रतिसाद देत नाही. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम, धन्यवाद.